वसमत विधानसभा मतदारसंघातल्या वाई गोरक्षनाथ येथे शिरड, शहापूर, पांगरा शिंदे, आंबा व असोला या सर्कलची सर्कलनिहाय बूथ संवाद बैठक पार पडली. यावेळी हिंगोली जिल्हा प्रभारी प्रवासी नेते जयपाल सिंह चावडा, माजी खासदार शिवाजीराव माने, माजी आमदार घुगे, महिला जिल्हा अध्यक्षा उज्ज्वलाताई तांभाळे पाटील, जिल्हा उपाध्यक्ष मिलिंदभाऊ यंबल, जिल्हा उपाध्यक्ष अंकुशराव आहेर, तालुका अध्यक्ष डॉक्टर अवधूत शिंदे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तथा बूथ प्रमुखांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती. येणारी वसमतची विधानसभा ही महायुतीतील विद्यमान आमदार यांना दौलत स्वतंत्र मरणे स्वतंत्रपणे कमळाच्या चिन्हावर भाजपा लढवणार असल्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला आहे. दरम्यान विरोधी पक्षातील असलेले माजी मंत्री दांडेगावकर आणि महायुतीमध्ये असलेले विद्यमान आमदार नवघरे यांच्यावर भाजपच्या नेत्यांनी कशा पद्धतीनं टीका केली आहे ते पण पाहूयात. नवघरेंना पाडण्यासाठी भाजपचे षडयंत्र आहे काय, असा सवाल आता उपस्थित होतोय.
आपल्याला काय दिलंय आजच्या आमदारानं, मागच्या आमदारानं काय दिलंय, किती कारखाने खाल्ले, हेच सांगायचं. आता येऊन जाऊन मला सांगा, इथं हुशारक्या मारते, मी ह्या केलंय ते केलंय, मारखीच्यात हात घालते, असं असं बोलते. अरे बाबा, एकशे तेहतीस केव्ही साठी किती दिवस जवळा बोंबलायले आहे त्याचं लक्ष. हे जर नाही मिळालं तर काय होणार आहे का इथलं काम? कशावर शेती करतील? दुसरं, आता इथं हे होतं म्हणून बोंबलायला तुम्हाला फडणवीस, तुमचं खरं म्हणजे तुम्ही नशीबवान आहे, तुमचे बंधारे मंजूर झालेत, ते तर बोंबलून बोंबलून राहिलं दांडेगावकर. या माळावरून पाणी आणतो, त्या तळ्यात टाकतो, त्या तळ्यातून तिकडं वरही नेतो, कुठे नेलं काय? मी म्हणून लागलो तेव्हा तर मी टिंगल टवाळी करायचं. आज या परिस्थितीत तुम्हाला सांगतो, फक्त भारतीय जनता पार्टीनं हे जे काही मूलभूत तुमचे इन्फ्रास्ट्रक्चरचे काम आहे त्याच्याकडे लक्ष दिले आणि
दिलं. बांधवांनो, महायुतीमध्ये राहणारे जे कोणी आमदार आपल्या सोबत महायुती म्हणून राहिले त्यांनी कधीच लोकसभेच्या वेळेस महायुती म्हणून काम केलं नाही किंवा कुठल्या एखाद्या सभेमध्ये नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करा म्हणून कधी तोंडातून शब्द काढला नाही. मग त्या आमदाराला महायुतीचा धर्म पाळता आला नाही, मग आपल्यालाच महायुतीचा धर्म पाळणं काही कटिबद्ध नाही. बांधवांनो, आपण आता वेळ आले काय करा ते ठरवायची. आताच आम्ही येत असताना कालपासून आपल्या मतदारसंघामध्ये थोडंफार कुचकुच चालू झाली आहे. आमदार साहेबाचे लोक प्रत्येक आमच्या गावागावाच्या बूथ प्रमुखावर काम करणारा आमचा जे कोणी प्रभावी एखादी कार्यकर्ता असेल त्या कार्यकर्त्याच्या घरी जाऊन खेटे मारत आहे आणि काय म्हणत आहे, बाबा तू माझ्या पक्षामध्ये ये, तुला मी उद्या विधानसभेचा जिल्हा परिषदचं तिकीट देतो, पंचायत समितीचं तिकीट देतो, तुझा खर्च मी करतो. बांधवांनो, ज्या आमदारांना पाच आपल्या मतदारसंघामध्ये काम केलं, त्याचा त्याच्या कर्तृत्वावर विश्वास नाही, म्हणून त्यांना आमचा कार्यक्षम राहणाऱ्या कार्यकर्त्याला फोडून त्याच्या पक्षामध्ये नेण्याचं काम करत आहे. मला सांगा, महायुती आहे.
असताना आपण ते विसरून गेलो. काही स्थानिकचे मुद्दे असतात, स्थानिकचे मुद्दे प्रत्येक ठिकाणी, पण त्यासाठी देशाची सुरक्षितता आपण वाट त्याच्यासाठी आपण धोक्यात आणली होती. ठीक आहे, लोकसभेमध्ये आपण मोदीजी पुन्हा पंतप्रधान झालेले आहेत. आता विधानसभेची वेळ आहे. लोकसभेमध्ये आपला चेहरा मोदी होता, मोदीजी होते. हिंगोली लोकसभेमध्ये सुद्धा मोदीजी उभे होते. आपण विनंती केली आपल्या सहकारी पक्षाला की तुम्ही सुद्धा काम करा, युती धर्म पाळा, पण तेव्हा त्यांना युती धर्म दिसला नाही. मग आम्ही आता गुप्त घेतलं का, जे मोदीजींचं काम करत नाही त्याचं आम्ही काम कदापि करणार नाही. त्यामुळे या निवडणुकीमध्ये आम्ही प्रत्येक मीडियामध्ये आम्ही सांगत आहोत की काही ठिकाणी पुण्याला काही ठिकाणी ठराव सुद्धा झालेला आहे की आम्ही ज्यांनी मोदीजींचं काम केलं नाही त्याच्या त्यांचं काम आम्ही करणार नाही. अंकुश भाऊन तर कालच्या मीटिंग मध्ये सांगितलं, एका ठिकाणी तर ठराव असा झाला की आम्ही नोटाला मतदान करू पण या व्यक्तीला मतदान करणार नाही. आम्ही सुद्धा आज इथे आवाहन करत आहोत की ज्यांनी मोदीजींचं काम केलं, आपण सुद्धा आपण भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहोत. आपण भारतीय जनता पार्टीसाठी वसमत विधानसभेमध्ये मागे दहा वर्षापासून कार्य करत आहोत. जेव्हा मागच्या वेळेस अचानक दोन हजार चौदाला युती तुटली आणि भारतीय जनता पार्टीला जागा मिळाली, तेव्हा एवढं नेटवर्क
विधानसभेच्या प्रमुख उज्ज्वलाताई तांबळे पाटील, मिलिंदभाऊ यंबल व मी, आम्ही तिघजण वसमत विधानसभेतून उमेदवारी मागत आहोत. परंतु वरच्या लेवलला आघाडी झाल्यामुळं आपली ही जागा महायुतीमध्ये विद्यमान आमदाराला जाते की काय अशी आपल्या मनात शंका आहे. आणि विद्यमान आमदार महायुतीकडून आले किंवा येणार आहेत, गेल्या दीड वर्षापासून अजितदादा आपल्या सोबत आहेत, पण महायुतीतले आमदार कधीही आपल्या सोबत आलेले नाहीत. कुठं आपल्या माणसाला विश्वासात घेतलं नाही, कुठल्या आपल्या सरपंचाला घेतलं नाही, कुठं चेअरमनला घेतलं नाही, कुठं कार्यकर्त्याला घेतलं नाही. एखाद्या कार्यकर्त्यानं काम आणलं तर त्याला अडचण आणण्याचं काम केलं. आणि हे दोघं जण एकत्र येऊन मग माजी मंत्री जयप्रकाशजी दांडेगावकर असतील आणि राजू नवघरे असतील, हे दोघं एकत्र येऊन काम करायचे. एका जणांना नारळ धरायचं, एका जणांना गुलाल लावायचा, एका जणांना उदबत्त्या लावायच्या आणि दोघा जणांनी एकत्र येऊन आपल्या या मतदारसंघावर आपल्यावर अत्याचार करण्याचं काम केलेलं आहे. आपण उघड्या डोळ्यांनी पाहिलं या दोघांनी कसं काय केलं. एकानं सांगायचं की ताई नेहमी सांगतात की बा तिकडं असलं मुंबईकडे की दोघं सोबत जायचं.